भाजपचा गजबच काय कारभार आहे. एका सामाजिक कार्यकर्त्यावर एसआयटी लावली जाते. आता ठीक आहे, ते सत्तेत आहेत, त्यांना जे पाहिजे ते करतील, पण तुम्ही जर खऱ्या अर्थाने याचा राजकीय अभ्यास केला तर तुम्हाला एक गोष्ट जाणवेल की भाजप निशाणा वेगळ्याच पक्षाला करतंय, नाहीतर वक्तव्य वेगळ्याच पक्षाच्या बाबतीत करतंय, पण खऱ्या अर्थाने त्यांचा टार्गेट हा सत्तेत असणारा एक दुसरा पक्ष आहे. या गोष्टीची जाण कुठेतरी आम्हा सगळ्यांना व्हायला लागलेली आहे. लोअर हाऊसमध्ये म्हणजे विधिमंडळामध्ये जेव्हा हा मुद्दा मांडला जात होता आशिष शेलार साहेबांच्या माध्यमातून, तेव्हा तिथं मुख्यमंत्री साहेब नव्हते. मुख्यमंत्री साहेब हे लॉबीमध्ये असतानाच अध्यक्षांनी एसआयटी ही फॉर्म केली जावी असं घोषित केलं. आता ह्याच्यामध्ये बीजेपी खऱ्या अर्थाने कोणाला टार्गेट करते आणि एसआयटीतून ज्या काही गोष्टी समोर येतील त्याच्यामुळे कोणाला अडचण होईल हे कुठेतरी येत्या काळामध्ये आपल्याला नंतरच कळेल. त्यामुळे याच्यामध्ये रा, राजकीय षडयंत्र फार वेगळंच रचलं गेलंय असं कुठेतरी आता चर्चा सामान्य लोकांत सुरू झालेली आहे.
तुम्ही मगाशी.